तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. काल मारा गेलं तर रोटर, काल चालता कुटाणा. काय कुटाणा चालता माहिती आहे काय? पायपू बसलं वेल्डिंगच निघालं ते. काल हंडी आणली ती, काल ते वेल्डिंग मारायला गेलं ते. हो बाई, काल रोटर मारायला गेलतो तिथे ही हंडी जरा क्रॅक गेली ती म्हणता नाही ते वेल्डिंग मारलं. तोपर्यंत म्हणजे अजून एक किल्लीचा काल विषय जरासा वेगळा झाला, त्यामुळे किल्ली जाऊन एक नवीन आणलं. हे आपल्या ट्रॅक्टरची नवीन किल्ली, किल्ली काल जाऊन नवीन आणलं. बरं चला, आता वेळ नको, अजून एक 1.5 एकर रोटर आहे पलटी मारलेल्या याच्यात. जाऊयात आपण लवकर रानामध्ये, मालक वाट बघत बसला आहे म्हणा. सगळ्या जरासं वेळ झाला, 12 वाजले. आता नाश्ता आंघोळ बिंघोळ करून त्यानं आत्ता आले ट्रॅक्टरवरती. आता जाऊयात आपण रानामध्ये. रानात पोचले, मारायला चालू केले, एक 7-8 परतान मारले, चांगले वेळे आहोत कंटिन्यू आहे. का रान आहे त्या ओसापर्यंत आहे, एवढं मारायचं आहे. <clears throat> Rotor मारताना की नाही अनेक विषय, फिजबोल्ट <clears throat> फिजबोल्ट कडे झाला इथला. आता आता बसवायचं फिजबोल्ट. ह्यो ह्यो बसला फिजबोल्ट. चला फिजबोल्ट सोडला, चालू करूया. आणि हे अवताला मात्र की नाही हे विषय फिजबोल्ट बिजबोल्ट तुटला भेटला, हे मात्र वैतागचा विषय आहे ह्यो. चला चालू करा. आणि परत आता जरासं राहिले, हे इथंपर्यंत आहे, जरासं राहिले. चला कंटिन्यू. यावं संभळ सगळं संपलं ते. तर विषय काय झाला म्हणजे काय, ते शिवाला जरासं कडण मारताना की नाही एक दोघं तिघं जण गोळा झालं ते म्हणताना तेवढं काय बनवलं नाही काही नाही, राहू दोघं लोकांच्या नजरेत ते व्हिडिओ नको आपल्याला, कशाला पाहिजे आहे. आपण नॉर्मली व्हिडिओ टाकतोय, सहज आपण जे काय काम करतोय ते व्हिडिओ टाकतोय, त्यामुळे नको आहे ते विषय आपल्याला. झालं ते आउटपुट मारून झालं, आता आपण चाललं आहे. आता रोटो सोडायचं आणि परत लगेच जाऊन लेझर जोडून आणि परत ते साला मारायला जायचं आहे. कारण का त्या मालकानं सांगितले उद्या काहीतरी हरभरा घालणार आहे आणि घडी सांगितले त्यानं. त्यामुळं कसा वाटला मित्रांनो माझा व्हिडिओ, नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला मात्र विसरू नकोसा. आणि ऐका, जेवढे व्हिडिओ आपले असतात तेवढी सगळी आपण जे काय काम करायला लागले त्याच्यावरती आहेत. दुसरं कोण काय आलं काय केलं आणि काय केलं ह्याच्यावरती काय आपण जास्त लक्ष देत नाही. त्यामुळं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, राम राम, राधे राधे, जय महाराष्ट्र.